नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे आणि आज आपण पाहतोय नवीन रिक्रुटमेंट shivaji university kolhapur. या संदर्भामध्ये आपण पहिला एक व्हिडिओ बनवला होता. आता ही नवीन जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. थेट वॉक इन इंटरव्ह्यूद्वारे ही पदं भरली जाणार आहेत. या संदर्भामध्ये सर्व काही डिटेल्स आज आपण पाहणार आहोत. मात्र त्या अगोदर आपला चॅनल जर कोणी सबस्क्राईब केला नसेल तर ही नक्की सबस्क्राईब करा. ही नवीन रिक्रुटमेंट, नवीन जाहिरात आहे. याच्यामध्ये बघा कोणती पदं आहेत आणि किती वेतन आहे. तर याच्यामध्ये बघा, नवीन जाहिरातीमध्ये temporary program coordinator equivalent to assistant professor, assistant प्रोफेसरच्या equivalent programme coordinator हे पद जे आहे याच्या 3 जागा आहेत आणि वेतन जे आहे ते 36,000 ते 40,000 वेतन आहे. यासोबतच दुसरे जे पद आहे ते सुद्धा टेम्पररी कोर्स कोऑर्डिनेटर म्हणून आहे. त्यासाठी 16 जागा आहेत आणि याचं पेमेंट जे आहे ते 36,000 ते 40,000 रुपये त्याचं पेमेंट आहे. याशिवाय जे तिसरं पद आहे ते आहे course mentor equivalent to assistant professor, 36,000 ते 40,000 रुपये वेतन आहे. जागा 6 जागा आहेत. ह्याच्यामध्ये अप्लाय करत असताना आपल्याला ऑनलाईन पद्धतीने अप्लाय करायचं आहे आणि इंटरव्ह्यू करता जी डेट आहे ती डेट अजून फायनल झालेली नाही, ते तुम्हाला कळवणार आहेत. मात्र आपल्याला ऑनलाईन करण्याची, ॲप्लिकेशन ऑनलाईन करण्याची शेवटची तारीख ही 10 जून 2025 आहे. आणि या संदर्भामध्ये ऑफिशियल जाहिरात www.unishivaji.ac.in या वेबसाईटवरून आलेली आहे. तर याच्यामध्ये बघा, ही जी मूळ जाहिरात आहे, ही मूळ जाहिरात जी प्रसिद्ध झालेली आहे त्याच्यामध्ये त्यांनी पूर्ण सांगितलेलं आहे की interested candidate should apply online on or before 10 June 2025. आणि याच्यामध्ये सांगितलेलं आहे, candidate who have applied online must bring 3 hard copies of application form, out of which one copy should have attached attested copies of all relevant necessary document. एका रिझ्यूमला, ॲप्लिकेशनला तुम्हाला सर्व अटेस्टेड कॉपीज तुम्हाला जोडायचे आहेत. याशिवाय तुम्हाला इथं नंबर ऑफ पोस्ट त्यांनी दिलेले आहेत. या पोस्ट दिल्यानंतर आपल्याला खाली जे आपण हे करतोय टेम्पररी कोर्स कोऑर्डिनेटर, तर इथं बघा MBA, MCom आणि MSc याच्याकरता जे कोर्स कोऑर्डिनेटर आहेत अशी एकूण संख्या दिलेली आहे. 7 कोऑर्डिनेटर ऑनलाईन मोडसाठी MBA साठी पाहिजेत, 4 कोऑर्डिनेटर MCom online मोडसाठी आणि 5 कॅन्डिडेट MSc mathematics कोर्ससाठी. याशिवाय कोर्स मेंटर जे आहेत ते MBA, MCom आणि MSc याच्यासाठी यांनी दिलेले आहेत. या PDF मध्ये काही टर्म्स अँड कंडिशन्स सुद्धा दिलेले आहेत. आपल्या युनि शिवाजी वेबसाईटवरती गेल्यानंतर तिथं सुद्धा आपल्याला हे PDF मिळेल. याशिवाय आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा आपल्याला मिळणार आहे. टेम्पररी प्रोग्राम कोऑर्डिनेटरचं जे पेमेंट आहे ते इथं लिहिलेलं आहे बघा, 36,000 पर मंथ कन्सोलिडेटेड. मग आता याच्यामध्ये एक आहे, and the candidate who have 5 year or more experience from this university will be eligible for 40,000 per month consolidated salary. याच्यामध्ये ही पण सांगितलेलं आहे. याशिवाय जे आहे ते इंटरव्ह्यूचे डेट्स जे आहेत ते अजून फायनल झालेले नाही आहेत. इंटरव्ह्यूचे डेट्स तुम्हाला ऍप्लिकेशन केल्यानंतर तुम्हाला ते कळवण्यात येतील असंही त्यांनी सांगितलेलं आहे. या जाहिरातीमध्ये हे एवढंच होतं. ही पूर्ण जाहिरात आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण दिलेली आहे, तिथून आपण ती डाउनलोड करू शकता किंवा अधिक माहितीसाठी आपल्या चॅनलच्या किंवा या व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कॉमेंट करा, जेणेकरून आपल्याला माहिती असणारी किंवा हवी असणारी माहिती आम्ही नक्की कॉमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करू. तर आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण इथंच थांबतोय. उद्या भेटू नवीन रिक्रुटमेंटसह. पाहत राहा नोकरी जाहिरात कट्टा. धन्यवाद.